नमस्कार मंडळी, 2024च्या नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, तलाठी यांच्या माध्यमातून आपल्या शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते, कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्या शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. त्यानंतर आपल्याला तलाठी यांच्या माध्यमातून एक विशिष्ट यादी देण्यात आली होती आणि त्या विशिष्ट यादीच्या माध्यमातून, त्या नंबरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केवायसी करण्यात आल्या होत्या. पहिल्या टप्प्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी केल्या, दुसऱ्या टप्प्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी केल्या आणि जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं, ज्या ज्या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या, जे काही नुकसान भरपाईसाठी जिल्हे पात्र केले होते, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले होते. परंतु तिसऱ्या यादीच्या माध्यमातून जे काही आपले सामायिक क्षेत्रधारक असतील, त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही केवायसी केल्या नव्हत्या, अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून परत केवायसी करण्यात आल्या. त्यानंतर या केवायसीचे जे काही अनुदान असेल ते GRच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलं होतं आणि त्याचं वाटप आता सुरू झालेलं आहे. कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता 3 हेक्टरच्या मर्यादेत हे आपले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहे. यामध्ये जे काही आपले शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, ज्या ज्या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या, अशा अनुदानाची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावर कालपासून जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेत आपल्या अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहे. यामध्ये आपलं जे काही नुकसान झालं होतं त्या नुकसान भरपाईची जी काही आणेवारी आली होती त्या आणेवारीनुसार कुठे 8,500 रुपये अनुदान वाटप केले जात आहे हेक्टरी, तर कुठे 9,500 रुपये एवढं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जात आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे जमा केले जात आहे आणि त्याचबरोबर काही जिल्ह्यात 13,600 रुपये एवढं सुद्धा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता ज्या ज्या जिल्ह्यात आपलं नुकसान झालं होतं, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत पैसे जमा झाले होते आणि जे काही उर्वरित शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नव्हता, अशा सर्व जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नव्हते अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. हेक्टरी सांगितल्याप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 रुपयाच्या नियमानुसार 3 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये आपलं जिरायत पीक असेल त्यासाठी 8,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत वाटप केले जात आहे. त्याचबरोबर आपलं फळबाग पीक असेल त्यासाठी 17,500 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 हेक्टरच्या मर्यादेत जमा केले जात आहे. आणि जे काही बहुवार्षिक पीक असेल, कडधान्य पीक असेल त्यासाठी 17,500 रुपये, सॉरी 27,500 रुपये एवढं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे जमा केले जात आहे. आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले असतील, आपण चेक करू शकता. जे काही आपलं आधार लिंक खातं असेल त्या खात्यावरती आपले पैसे जमा झालेले आहेत. कालपासून याची मेसेज येण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही 34 जिल्हे होते, ज्या जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढल्या होत्या या अनुदानाची रक्कम कालपासून वाटप होण्याकरता सुरुवात झाली आहे. असं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. या साईडला काळा किंवा पांढरा बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा. एक थम्सअप बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका. जय शिवराय.